ओबीसी मंडळ नाही परंतु महाराष्ट्रामध्ये ओबीसी मंडळ आहे त्याला कारण आज स्वर्गीय स्वर्गीय मुंडे साहेब आणि भुजोल साहेब यांची साथ होती म्हणून ओबीसी मंडळाची स्थापना झाली चिठ्ठे आले म्हणून मी माझं भाषण बंद करतो खरं म्हणजे बरोबर नाही आहे कारण ही मी ह्या महाराष्ट्राचा पहिला अध्यक्ष ओबीसी मंडळाचं मला निवडून दिलेलं आहे छगन भुजबळ आणि मुंडे साहेब आणि मला बोलण्यासाठी फक्त चिठ्ठी मला खरोखरच वाईट वाटलेलं आहे कारण ज्या ज्यासाठी आम्ही त्याग केला ओबीसी मंडळ स्थापनेची गळ घातली बोला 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 नाही भुजबळ साहेब म्हणता तुम्ही बोला म्हणता नाही नाही मी आता नाही बोलणार <laughs> सॉरी सॉरी बोला <laughs> सॉरी <laughs> तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र ओबीसी <laughs> मंडळ नाही परंतु महाराष्ट्रामध्ये ओबीसी मंडळ आहे त्याला कारण आज स्वर्गीय स्वर्गीय मुंडे साहेब आणि भुजबळ साहेब यांची साथ होती म्हणून ओबीसी मंडळाची स्थापना झाली चिठ्ठे आले म्हणून मी माझं भाषण बंद करतो खरं म्हणजे बरोबर नाही आहे कारण ही मी ह्या महाराष्ट्राचा पहिला अध्यक्ष ओबीसी मंडळाचा मला निवडून दिलेले छगन भुजबळ आणि मुंडे साहेब आणि मला बोलण्यासाठी फक्त चिठ्ठी मला खरखरच वाईट वाटलेलं आहे कारण ज्या ज्यासाठी आम्ही त्याग केला ओबीसी मंडळ स्थापनेची गळ घातली बोला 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 नाही भुजबळ साहेब म्हणता तुम्ही बोला, बोला।, बोला, बोला। म्हणतात नाही नाही मी आता नाही बोलणार <laughs> सॉरी सॉरी <laughs> सॉरी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र <laughs>